घाटंजी तालुक्यातील राजुरवाडी येथे अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची निर्गुण हत्या केली असल्याची घटना उघडकीस आली आहे प्रभाकर मारवाडी असे हत्या झालेल्या पतीचे नाव आहे तर जयश्री प्रभाकर मारवाडी असे आरोपी पत्नीचे नाव आहे आणि सूरज रोहनकर असे प्रियकराचे नाव आहे या दोघांचे होते दरम्यान त्यांच्या मृत प्रभाकर हा अडचण ठरत होता त्यामुळे जयश्री आणि सूरजने प्रभाकरचे तोंड दाबून त्याची हत्या केली व त्यानंतर गावाशेजारील एका फाट्यावर त्याचा मृतदेह फेकून दिला होता या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि घाटंजी पोलिसांनी दोघांची कसून चौकशी केली असता या दोघांनीच प्रभाकरची हत्या केल्याची कबुली दिली आहे या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतली आहे तसेच पुढील तपास करत आहेत बॉडी भेटली होती आणि ते अशा होते की फारशी काही इंजुरी वगैरे त्या बॉडीला कुठेही नव्हती आता थोडाफार स्क्रॅचेस होत्या ज्यावेळेस आपल्याला माहिती भेटली आपण स्पॉटवरती गेलो आणि स्पॉटवरती गेल्यानंतर सर्व घटनाक्रम आणि त्या आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टी याचा सर्वांची पाहणी केल्यानंतर आपण कन्फर्म सांगून शकत नव्हतो की हे ॲक्सिडेंटल देत आहे का मर्डर आहे आणि मग त्याचा आपण त्या पुढं शोध घेतला आणि आपल्याला काही नवीन माहिती मिळाली त्यानंतर मग सुरडकर साहेब असतील नागार साहेब असतील ते डायरेक्ट मयताच्या घरी गेले आणि तिथून मग त्यांना ज्या फॅक्ट डिस्क्लोज झाल्या तो मृत्यू थोडा संशयास्पद वाटला शेजारी बाजारी गावातील व्यक्ती यांच्याकडनं आपल्याला आणखीन ॲडिशनल माहिती भेटली की संबंधित मयत व्यक्तीच्या पत्नीचं हे वर्ध्यामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत अफेअर आहे मागील काही दिवसापासून आणि मग त्या अँगलवर थोडासा जोर दिल्यानंतर आणि ते मयताचे जे दोन्ही मुलं आहेत छोटे दाजी ते त्यांच्याकडं थोडंसं चांगली विचारपूस केल्यानंतर आणि सदर जी महिला आहे त्या महिलांना ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांनी कबुली दिलेली आहे की तिने आणि तिच्या आपल्या मिळून तिच्या पतीचा फोन केलेला आहे मग त्यानंतर आपण तात्काळ पोलिस एक पथक आणि त्यांच्यासोबतच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ हे माननीय पोलीस अधीक्षक यांनी एक टीम पाठवलेली होती एक वाडवे यांच्या घरात या दोन्हीला आपण वर्ध्याला पाठवलं आणि त्यांनी तात्काळ मग वर्ध्यामधून या संबंधित मय व्यक्तीच्या महिलेचा प्रियकर जो आहे त्याला पण ताब्यात घेतलेला आहे दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे दोघांच्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे आज त्यांना अटक केल्यानंतर उद्या कोर्टामध्ये प्रोड्यूस करण्यात येईल आणि प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की प्रियकर आणि संबंधित महिला यांनी मिळून त्यांच्या पतीचा खून केलेला आहे कारण आणखीन स्पष्ट नाही की आता इंट्रॉगेशनमध्ये परत पुढे येईल की नेमकं का मारलं पण प्राथमिक असं वाटतं की त्यांचा जो त्या मयत जो व्यक्ती होती हा थोडासा दारू पिण्याचा सवयीचा होता आणि मग त्यातून त्या, त्या महिलेला थोडासा त्रास वगैरे देण्याशी वेगळा आणि असा तात्कालीन प्रकार हा काल रात्री झाला होता असं त्या महिलेचं म्हणणं आहे परंतु ओरिजिनल परिस्थिती जी आहे ही आपल्याला इंट्रॉगेशनमधून पुढे बाकी जवळ जो आहे तो पी एस आय नागरगुजे यांच्याकडे आहे या घटनेचा तपास करत आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात केले तपास सुरू आहे आताच आपण पण पाहिलं अप्पर पोलिस अधिक यांनी रिटर्न सूचना दिलेली आहे गुन्ह्यामध्ये ले लेखी सूचना दिलेली ले आहे त्याप्रमाणे याचा तपास पूर्ण करण्यात आली आमच्या विदर्भ टाईम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ला क्लिक करा आणि रहा सोबत अपडेट